नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, saakar Forum आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण sociology optional समाजशास्त्र जो वैकल्पिक विषय आहे त्याचा M P S सीचा सिलेबस आणि U P S सीचा सिलेबस यामध्ये काय फरक आहे, त्यामध्ये खरंच फरक आहे की नाही आहे ते पण आपल्याला बघायचं आहे. आणि यातले काही संदर्भ ग्रंथ मी तुम्हाला सांगणार आहे, बरोबर आहे. आणि त्यानंतर प्रश्नपत्रिकेचं काय पॅटर्न असणार आहे जे तुम्हाला आयोग विचारणार आहे त्याविषयी आपल्याला आज चर्चा करायची आहे. तर हा सिलेबस दोनदा M P S सीने टाकला आहे. पहिल्या वेळेस ज्यावेळेस त्यांनी टाकला होता त्यामध्ये एक संदर्भ होता जो त्यांनी इथे स्पेसिफिकली मेन्शन केला होता, महाराष्ट्राच्या विशेष संदर्भासह. महाराष्ट्राच्या विशेष संदर्भासह हे त्यांनी optional च्या समाजशास्त्राच्या पेपरमध्ये टाकलं होतं. रिवाइज सिलेबसमध्ये त्यांनी ते काढून टाकलेलं आहे. पण त्यांनी काढून टाकलं याचा अर्थ असा होतो का की तो पोर्शन तुमचा गेला? तर नाही, कारण आपण जर बघितलं तर समाजशास्त्राचा जो सिलेबस M P S सीने दिलेला हा M P S सीने दिलेला सिलेबस आहे. आणि पुढे जर आपण बघितलं U P S सीचा जो सिलेबस आहे समाजशास्त्र या विषयाचा, तर त्यामध्ये काडी मात्र फरक आपल्याला दिसून येत नाही. जे पण पॉइंट्स आहेत असं म्हणू शकतात की त्याचा तो सिलेबस इंग्लिशमध्ये होता, हिंदीमध्ये होता, त्याचं मराठी भाषांतर M P S सीने घेतलंय आणि तेच तुम्हाला दिलेलं आहे. पहिली गोष्ट. पण ज्यावेळेस प्रश्न फॉर्म होणार आहेत मित्रांनो, काय सांगतोय, ज्यावेळेस प्रश्न तयार होणार आहेत त्यावेळेस आपल्याला एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे, ते म्हणजे काय, समाजशास्त्राचा अभ्यास करत असताना तुम्ही बेसिक तर सगळ्या गोष्टी करणारच आहात, त्यासोबत महाराष्ट्राचं करंट अफेअर्स, बरोबर आहे, महाराष्ट्राचं करंट अफेअर्स किंवा आपण ज्याला म्हणतो चालू घडामोडी, कशाच्या संदर्भात, समाजशास्त्राच्या संदर्भात. कशाच्या संदर्भात, समाजशास्त्राच्या संदर्भात तुम्हाला करून ठेवणं गरजेचं आहे. करेक्ट आहे. कारण नाही म्हटलं तरी जो M P S सीचा फोकस असणार आहे तो महाराष्ट्र असणार आहे आणि मॅक्झिमम क्वेश्चन, जास्तीत जास्त प्रश्न हे तुम्हाला समाजशास्त्राशी संबंधित <coughs> सॉरी त्यातही ते महाराष्ट्राच्या समाजशास्त्राशी संबंधित जास्त असण्याचे चान्सेस आहेत. मग यामध्ये काय आलं मित्रांनो, हा एक पॉइंट झाला. दुसरा पॉइंट, यामध्ये काय तयार करणं गरजेचं आहे, जे थिंकर्स, जे विचारवंत तुम्हाला दिलेले आहेत ते, पण त्या व्यतिरिक्त जे आपण मी काल बॅचमध्ये आपल्याला सांगितलं की जे आपण अतिरिक्त विचारवंत शिकणार आहोत, तर त्या अतिरिक्त विचारवंतांमध्ये जवळपास वीस विचारवंत आपल्याला महाराष्ट्रातले शिकावे लागतील. वीस विचारवंत महाराष्ट्रातले शिकावे लागतील, कारण जे तुलना होणार आहे, बरोबर. या ठिकाणी जर तुम्ही बघितलं, इथे तुम्हाला एक पॉइंट दिलेला आहे बघा, लक्षात येईल तुम्हाला, इथे एक पॉइंट दिलेला आहे समाजशास्त्रीय विचारवंत.
आलं लक्षात? आता या ठिकाणी प्रश्न कसा पडणार ते आपण बघूया. उदाहरणार्थ आपण जर म्हटलं की मॅक्स वेबर आहे, ओके, मॅक्स वेबर आहे, इथे नोकरशाही हा पॉईंट आहे, प्रोटेस्टंट नीतितत्व हा पॉईंट आहे, अधिकार हा पॉईंट आहे. याचा संदर्भ, याचा अभ्यास महाराष्ट्रातल्या कुठल्या विचारवंताने केला होता किंवा समाज सुधारकाने केला होता किंवा समाजशास्त्रज्ञाने केला होता, त्याचं कंपॅरिझन तुम्हाला विचारलं जाईल. एक तर ह्या पेपरमध्ये विचारलं जाईल, नाहीतर जो पेपर टू दिलेला आहे तुम्हाला, पेपर टू मध्ये पण जर बघितलं तुम्ही तर पेपर टू मध्ये तुम्हाला काय दिसतंय मित्रांनो, पेपर टू मध्ये तुम्हाला नाही म्हटलं तरी जी एस घुरे एक आहेत, त्यानंतर एम एन श्रीनिवास आहेत आणि त्यानंतर ए आर देसाई आहेत, जे तुम्हाला UPSC मध्ये पण बघायला मिळतात. याचा संदर्भ घेऊन तुम्हाला हा महाराष्ट्राशी पण जोडावा लागणार आहे. म्हणजे या सगळ्यांचा अभ्यास आपल्याला महाराष्ट्र स्पेसिफिक करणं पण काय मित्रांनो आवश्यक आहे. मी सिलेबसमध्ये जास्त डिटेल जाणार नाही, त्याचं कारण असं की हे ऑलरेडी तुमच्याकडे आहे आणि तुमच्याकडे असल्यामुळे मला वेगळं काही सांगायची गरज नाहीये. त्यामुळे लक्षात घ्या, हा सिलेबस आपल्याला आहे. जर नसेल तर तुम्ही saakar Forumच्या ॲपवर जाऊन पण तो डाउनलोड करू शकता किंवा टेलिग्राम चॅनलला पण तो टाकलेला आहे. आता या सिलेबसची जर ओळख बघायची म्हटलं आपण पेपर टू बघूया, जो आपल्या महाराष्ट्राशी जवळपास संबंधित आहे. त्यात पहिला पॉईंट आहे प्राच्यविद्या, दुसरा आहे संरचनात्मक प्रकार्यवाद, तिसरा आहे मार्क्सवादी समाजशास्त्र. <clears throat> यामध्ये आपल्याला G S Ghurye, M N Srinivas आणि ए आर देसाई यांचा अभ्यास करायचा आहे. आता यांचा अभ्यास करताना आपल्याला यांचे जे गुरु होते, बरोबर आहे, त्यांनी कोणाकडून शिकले आणि त्यांनी त्यांना कसं काउंटर केलेलं आहे किंवा त्यांनी ज्या संकल्पना दिल्या ह्या त्यांच्या विचारांच्या कशा विरुद्ध होत्या याचा पण अभ्यास आपल्याला करावा लागणार आहे, कारण हे अतिशय महत्वाचं आहे. त्यानंतर वसाहतवादी राजवटीचा भारतीय समाजावरील परिणाम. मग जेवढ्या पण वसाहतवादी राष्ट्र राजवटी होत्या यामध्ये आपण फक्त कसला अभ्यास करतो, मोस्ट ऑफ the time ब्रिटिशांचा करतो. तो फक्त ब्रिटिशच वसाहतवादी होते का मित्रांनो? तर नाही, बरोबर आहे, ब्रिटिशच फक्त वसाहतवादी नव्हते, तर या ठिकाणी डच झाले, फ्रेंच झाले, पोर्तुगीज झाले, या सगळ्यांचा परिणाम आपल्या भारतीय समाजावर झालेला आपल्याला बघायला मिळतोय आणि त्याचा अभ्यास आपल्याला समाजशास्त्राच्या वैकल्पिक विषयात करावा लागणार आहे. म्हणजे माझं म्हणणं आहे की तुम्ही ट्रॅडिशनल मेथड फॉलो करण्यापेक्षा आता नवीन काय तुमच्या समोर वाढवून ठेवलंय तो विचार जर केला तर तुम्हाला अभ्यास करणंही सोपं होईल आणि तुम्हाला लिंकेज एस्टॅब्लिश करणं पण सोपं होईल. समाजशास्त्र optional चा पेपर हा एकमेकांशी त्याचा संदर्भ <clears throat> एस्टॅब्लिश करण्यासाठी वापरला जातो, प्रस्थापित करण्यासाठी वापरला जातो. आता उदाहरणार्थ इथे जसं उदाहरण इथे एक दिलेलं आहे तुम्हाला की कृषक समाज रचना किंवा भूधारणा पद्धतीची उत्क्रांती. तुम्ही भूधारणा पद्धतीमध्ये तुम्ही महालवारी पद्धती शिकाल, तुम्ही रयतवारी पद्धती शिकाल, तुम्ही जम जमीनदारी पद्धती शिक शिकाल, तुम्ही कॉन्ट्रॅक्ट पद्धती शिकाल. या सगळ्या पद्धती या इतिहासातल्या होत्या, पण त्याचा संदर्भ आजच्या काळात काय आहे किंवा आजच्या पद्धतीमध्ये आणि त्या पद्धतीमध्ये काय फरक आहे आणि त्याचा समाजावर काय परिणाम होतोय हे आपल्याला समाजशास्त्र optional मध्ये शिकणं आवश्यक आहे. त्यामुळे हा विषय अतिशय महत्त्वाचा या ठिकाणी होतो. आता जाती व्यवस्थेचा आपण बघितलं, अतिशय महत्त्वाचा विषय. जी एस घुरी असतील, एम एन श्रीनिवास असतील, लुई दुमो असतील, आंद्रे बेटाईल असतील, हे जे लोक आहेत, बरोबर आहे, या लोकांनी जाती व्यवस्थेवर काय विवरण केलेलं आहे, या लोकांसोबतच आत्ता भारतातली जी जाती व्यवस्था आहे तिचं मूळ कशात आहे, आत्ताचे जे विचारवंत आहे त्यांचं मत काय आहे, या दोघांचे, कारण हे होऊन गेलेले आहेत, हे जे सगळे आहेत हे होऊन गेलेले आहेत आणि आता जे आहेत या विचारांवर तुम्हाला अभ्यास करावा लागणारे प्रश्न तिथे तयार होणार आहेत मित्रांनो. आणि हे सर्व प्रश्न तुम्हाला आपल्या बॅचमध्ये घेतले जाणार आहेत, कारण या प्रश्नांशिवाय तुमचा पेपर वन आणि पेपर टू पूर्ण होणार नाही, हे तितकंच खरं आहे, राईट. सो आपण पुढे जाऊया. पुढे आपल्याला जर बघता येईल तर इथे काय आहे बघा, आदिवासी समू समुदाय, परिभाषीय समस्या असतील, त्यांचा भौगोलिक विस्तार असेल, <clears throat> वसाहतवादी धोरणे असतील किंवा एकात्मतेचे आणि त्यांचे स्वायत्ततेचे प्रश्न. आता बरेच ट्रायबल लोकांचे प्रश्न आहे, रिझर्वेशन हा त्यातला एक महत्वाचा मुद्दा आहे, बरोबर आहे. त्यानंतर आपण जर बघितलं भारतातील सामाजिक वर्ग कोणते कोणते, कृषी वर्गीय संरचना काय होती, औद्योगिक वर्ग संरचना काय होती, भारतातील मध्यम वर्ग संरचना काय हे. त्यानंतर भारतातील नातेसंबंधी पद्धती काय आहेत, तर या पद्धतीमध्ये काय काय प्रकार आहेत, भारताचे कुटुंब काय आहेत, कुटुंबाचे किती प्रकार आहेत, बरोबर आहे, याच्यावर कुठल्या विचारवंताचं काय मत आहे, सध्याची कुटुंब व्यवस्था आणि आधुनिक कुटुंब व्यवस्था यामध्ये काय फरक होता आणि याचा परिणाम समाजातील मूल्यांवर कसा झालाय, याचा अभ्यास म्हणजे आपल्याला अप्लाइड अभ्यास करणं आवश्यक आहे मित्रांनो. नुसतं थेरॉटिकल वाचून एक पुस्तक घ्यायचं, ते रेफर करायचं आणि माझा अभ्यास झाला असं म्हटलं तर ते होणार नाही. त्यासाठी आपल्याला इन डेप्थ रिझनिंग आणि अनालिसिस या बेसिसवर आपल्याला optional चा अभ्यास पूर्ण करावा लागणार आहे. यानंतर दुसरा फरक जर आपण या ठिकाणी बघितला तर इथे थोडं डिटेलमध्ये त्यांनी लिहिले, पण अगेन हे काय आहे, ट्रान्सलेशनच आहे, कशाचं, युपीएससीच्या इंग्लिश सिलेबसचं. आता आपण इथला महत्वाचा, हे तुम्ही सिलेबस बघून घ्या, याची कॉपी तुम्हाला saakar forum च्या ॲपवर मिळून जाणार आहे, बरोबर आहे. आता ती कशी मिळेल, काय मिळेल, याच्यासाठी तुम्हाला हा एक क्रमांक आहे double eight zero six right zero seven double eight zero six seven nine eight nine आणि नाईन नाईन या क्रमांकावर संपर्क करा. तुमची काही अडचण असेल तर ती त्या ठिकाणी सोडवली जाईल. पुढे जाऊया आपण. <clears throat> पुढे आपल्याला आहे पॅटर्न, जे MPSC परीक्षेचं पॅटर्न दिलेलं आहे ते आपल्याला बघायचं. त्याआधी आपण युपीएससीचा दोन हजार चोवीसचा जो पेपर आहे, मागच्या वर्षी जो पेपर झाला त्याच्याविषयी थोडीशी चर्चा करणार आहोत, कारण हा पेपर अतिशय महत्त्वाचा होता. याच्यामध्ये काय बघायचं आपल्याला, पेपर पॅटर्न. युपीएससीने काय पेपर पॅटर्न दिला, मी तुम्हाला पेपर यासाठी दाखवतोय मित्रांनो की समाजशास्त्राचा पेपर लिहिण्यासाठी किती सोपा असतो.
बरोबर आहे. <clears throat> थोडासा अभ्यास तुम्ही जास्तीत जास्त मार्क मिळवू शकतात. या पेपरचं पण जर बघितलं तर कमीत कमी कमीत कमी चारशे साठ मार्कांचा पेपर हा आपल्या नोट्स मधून आलेला आहे मित्रांनो. किती? चारशे साठ मार्कांचा पेपर, फोर सिक्स्टी मार्क्स, बरोबर आहे. म्हणजे काय तर ओव्हरऑल अप्रोच जर आपण ठेवला सोशोलॉजी optional साठी तर मार्क्स मिळणं या ठिकाणी काही अवघड नाहीये. तर या ठिकाणी पहिला प्रश्न विचारला simple, discuss the nature of sociology, highlight its relationship with social anthropology. Very simple question. Social anthropology जर तुम्ही बघितलं तर तुमचा जो पेपर टू आहे तो म्हणजे सोशल अँथ्रोपोलॉजी, कारण तुमचा पेपर टू आणि अँथ्रोपोलॉजीचा पेपर टू ज्याला सोशल अँथ्रोपोलॉजी म्हटलं जातं हा सेमच आहे, बरोबर आहे. सो मग सोशोलॉजीचा जो संबंध आहे तो अँथ्रोपोलॉजी सोबत काय, सायकोलॉजी सोबत काय, पॉलिटिकल सायन्स सोबत काय, हिस्ट्री सोबत काय, जॉग्राफी सोबत काय, याचा अभ्यास करणं आपल्याला गरजेचं आहे. त्यावर तो बेसिक प्रश्न होता. आपण जेवढे पण सोशल सायन्स आहेत, सोशल सायन्स म्हणजे काय, जेवढे पण समाजशास्त्र आहेत, जेवढे पण सामाजिक शास्त्र आहेत, याचं कंपॅरिझन आपण समाजशास्त्रासोबत करतो. कारण <clears throat> समाजशास्त्र हा जस्ट दोनशे वर्षापूर्वी चालू झालेला विषय. किती? दोनशे वर्षापूर्वी. म्हणजे इतिहासातून आपण काहीतरी घेतलंय, पॉलिटिकल सायन्समधून काहीतरी घेतलंय, इकॉनॉमिक्समधून काहीतरी घेतलंय, मानसशास्त्रातून काहीतरी घेतलंय, आणि त्याचा सगळ्यांचा संबंध काही घेतलं पण आहे आणि बऱ्याचशा गोष्टी समाजशास्त्राने याला दिलेल्या पण आहेत असं आपण म्हणू शकतो. करेक्ट आहे. पुढचा प्रश्न जर बघितला, analyse the changing nature of caste as a status group. <clears throat> सध्या आपण जर बघितलं दोन हजार तेवीस चोवीस मध्ये कास्ट सिस्टीमवर अनेक चर्चा झाल्या आहेत, अनेक आंदोलनं झाली, प्रत्येक जण आरक्षणासाठी प्रयत्न करतोय, त्यामुळे तो स्टेटस ग्रुप म्हणून काम करतोय का याच्यावर आपल्याला चर्चा करायची होती. त्यानंतर मॅरेज is an institution, किंवा आपण त्याला मराठीत म्हणू शकतो marriage is an institution has undergone a radical transformation. एकच minute, <coughs> sorry, marriage is an institution has undergone a radical transformation from ritual to commercial in its outlook. Explain the factors behind this change. बरोबर आहे. म्हणजे हा प्रश्न तुम्हाला इथे दिसत असला तरी तुमच्या सिलेबस मधला जो पहिला पॉइंट दिलेला आहे मित्रांनो, त्या पॉइंटचं नाव आहे आधुनिकता. बरोबर आहे. आधुनिकता जे हे याचं एका शब्दातलं उत्तर आहे, म्हणजे तुम्हाला मॉडर्निटी एक्सप्लेन करायची. काय एक्सप्लेन करायची आहे? मॉडर्निटी एक्सप्लेन करायची आहे, राईट. नंतर नागरिक समाज की sorry democracy needs a vibrant culture of civil society in order to strengthen the strengthen its foundation of citizenship. <clears throat> Basically हा पॉलिटिकल सोशोलॉजीचा प्रश्न आहे. याच्यामध्ये काय आहे की डेमोक्रॅटिकली जे चेंजेस आपल्याकडे होत आहेत, जे बघतायत, त्यासाठी ॲज अ सिटीजन म्हणून, बरोबर आहे, तुम्हाला काय करणं आवश्यक आहे ते आपल्याला यामध्ये चर्चा करायचं आहे. नंतर टॅलकॉट पार्सन यांच्यावर सरळ सरळ प्रश्न होता, what are the basic and irreducible functions of the family as propose by Talcott Parson. Direct प्रश्न होता हा, नोट्समध्ये तुम्हाला ॲज it is मिळेल, बाकीचे प्रश्न त्यामध्ये होतेच.
त्यानंतर जर आपण बघितलं सामाजिक गतिशीलता काय, what is social mobility, critical examine the classification of closed and open models of social transformation. म्हणजे हे सगळे प्रश्न तुम्हाला यासाठी दाखवतोय कारण सांगतोय MPSC जो पॅटर्न दिलेला आहे आणि हा जो पॅटर्न आहे हा same similar as it is match होतोय मित्रांनो, बरोबर आहे. आपल्याला सोशोलॉजीचा पेपर कसा असणार आहे, आपला समाजशास्त्राचा पेपर कसा असणार आहे, त्यात क्वेश्चन नंबर ए, बरोबर आहे, क्वेश्चन नंबर ए याच्यामध्ये एक नंबर हा कंपल्सरी क्वेश्चन असणार आहे आणि पाच नंबर हा पण कंपल्सरी प्रश्न असणार आहे. तुम्हाला लक्षात ठेवा, काय दोन सेक्शन असणार आहे, सेक्शन ए आणि सेक्शन बी. सेक्शन ए मधला पहिला प्रश्न कंपल्सरी आहे, सेक्शन बी मधला पहिला प्रश्न म्हणजेच पाचवा प्रश्न हा कंपल्सरी आहे आणि उरलेल्या पाच प्रश्नांपैकी तुम्हाला तीन प्रश्न अटेम्प्ट करायचे आहेत. किती अटेम्प्ट करायचे आहेत? तीन. त्या तीन पैकी एक एक प्रश्न हा दोघं सेक्शन मधला असला पाहिजे. एक एक प्रश्न म्हणजे तुम्ही तीन अटेम्प्ट करायचे म्हणजे तुम्ही क्वेश्चन नंबर दोन तीन चार अटेम्प्ट केला तर हे चुकीचं ठरेल, हा क्वेश्चन एक्स्ट्रा लिहिला. तुम्ही इथे दोन अटेम्प्ट करू शकतात किंवा इथे एक अटेम्प्ट करा किंवा तुम्ही इथे दोन अटेम्प्ट करू शकतात, इथे एक अटेम्प्ट करा, म्हणजे प्रत्येक सेक्शन मधला एक प्रश्न पण पाहिजे. असे टोटल पाच प्रश्न तुम्हाला अटेम्प्ट करायचेच आहेत. यामध्ये <clears throat> जो पहिला प्रश्न आहे तो दहा मार्कांना आहे आणि जो मोठा प्रश्न आहे, बरोबर आहे, तो वीस मार्काला आहे. म्हणजे मॅक्झिमम प्रश्न आपल्याला किती मार्काला लिहायचे, एक दहा मार्काला लिहायचा आणि दुसरा वीस मार्काला लिहायचा आहे. जर दहा मार्काचा प्रश्न आपल्याला दीडशे शब्दात लिहायचा आहे तर याचा अर्थ वीस मार्काचा प्रश्न कमीत कमी तीनशे शब्दात लिहिण्याची प्रॅक्टिस तुम्हाला करावी लागणार आहे. तीनशे शब्दात लिहिण्याची प्रॅक्टिस तुम्हाला करावी लागणार आहे आणि ती एका दिवसात होणार नाही, कारण ओव्हरऑल जर प्रश्नांचं स्वरूप बघितलं, पाच प्रश्न जरी दिसत असले तिथे तर प्रत्येक क्वेश्चनमध्ये <clears throat> minimum तीन क्वेश्चन आहे. क्वेश्चन नंबर एक आणि पाच मध्ये टोटल दहा प्रश्न झालेत मित्रांनो, बरोबर आहे, दहा दहा मार्काचे दहा प्रश्न. त्यानंतर याच्यातले तुम्ही कुठले पण अटेम्प्ट केले तर तीन प्रश्न प्रत्येका याच्यामध्ये आहेत, म्हणजे <clears throat> तीन प्रश्नांचे तीन त्रिक नऊ, म्हणजे तुम्हाला एकोणावीस प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत. किती? एकोणावीस प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत आणि वेळ तुमच्याकडे असणार आहे तीन तास म्हणजे एकशे ऐंशी मिनिटं. त्यातले दहा मिनिटं तुमचे पेपर घेण्यात, वाटण्यात, देण्यात, सप्लिमेंट लिहिण्यात आणि इन्फॉर्मेशन भरण्यात जातात. राहिले एकशे सत्तर मिनिटं. एकोणावीस प्रश्न वाचण्यासाठी तुम्हाला कमीत कमी एक मिनिटाचा वेळ लागेल एक प्रश्न वाचण्यासाठी. एकोणावीस प्रश्न वाचण्यासाठी तुम्हाला एकोणावीस मिनिटांचा वेळ लागणार आहे. म्हणजेच एकशे सत्तर मधून एकोणावीस गेले, आपण वीस पकडूया हिशोबासाठी, एकशे पन्नास मिनिटं तुमच्याकडे आहेत, बरोबर आहे. आणि एकशे पन्नास मिनिटांमध्ये तुम्हाला किती शब्द लिहायचे, याचे दहा गुणिले दहा जर तुम्ही केलेत तर तुम्हाला लक्षात येईल दहा गुणिले शंभर एक हजार शब्द हे, आणि वरचे जे एकोणा नऊ प्रश्न आहेत गुणिले तीनशे, जवळपास ॲव्हरेज तीनशे, नऊ त्रिक सत्तावीस, म्हणजे साधारण नाही म्हटलं तरी तीन हजार सातशे पन्नास शब्द तुम्हाला लिहायचे. ऑन अन ॲव्हरेज तीन हजार शब्द जरी पकडले मित्रांनो, भागिले दीडशे, याचा अर्थ काय होतो? पंधरा दुने तीस. साधारण एका मिनिटाला वीस शब्द तुम्हाला लिहिता आले पाहिजेत. किती? एका मिनिटाला वीस शब्द लिहायचे. याच्यासाठी प्रॅक्टिस आवश्यक आहे. जर प्रॅक्टिस नसेल तर ह्या गोष्टी शक्य होणार नाही आणि ती प्रॅक्टिस करून घेण्याची जबाबदारी ही आमची असणार आहे. तुम्हाला फक्त वेळोवेळी सांगितलेले टास्क पूर्ण करायचे आणि त्याच्यामध्ये <clears throat> जे टार्गेट्स दिले जातील ते पूर्ण करायचे आहेत, राईट? सो हा पॅटर्न मला तुमच्याशी डिस्कस करायचा होता, म्हणून आजचा आपण हे सेशन या ठिकाणी घेतलं. तुम्हाला कुठलीही अडचण असेल, काही इश्यू असेल तर तुम्हाला मी पुन्हा एकदा नंबर देतोय मित्रांनो, लक्षात घ्या. कुठला नंबर आहे? Double eight zero six seven nine eight nine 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 या नंबरवर संपर्क करा, तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दिलं जाईल. ओके, भेटूया पुढच्या सेशनमध्ये. धन्यवाद मित्रांनो.